नमस्कार मित्रांनो, Laxmi nivas मालिकेत विश्वाच्या घरातच जानू त्याच्या नजरेस पडलेली आहे की नाही हे बघायचं आहे ना, पण त्याआधी आपण सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ बघताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्या झाल्यावर लाईक द्या. संतोषला कळतं की हरीशने त्याचे पाच लाख आणि सिंचनाचे दागिने चोरलेले आहेत. त्याआधी बनावट दागिने ठेवले, त्याचा आरोप वीणावरती ठेवण्यात आला होता आणि हे सगळं सत्य कळल्यानंतर संतोषने रागाच्या भरात हरीशवरती ओरडून सांगितलं की आता आपलं नातं संपलेलं आहे, माझे पैसे मला परत कर. इकडे जानू विश्वाच्या घरी काम करायचं ठरवते. हरीशला इकडे बोलावलं जातं आणि संतोष म्हणतो की आपण आता एकत्र राहू शकत नाही, आम्ही आमच्या पद्धतीने आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने राहा. हे ऐकून सगळेजण चकित होतात आणि कार्याच्या आधीच घर विभागलं जातं. दुसरीकडे भावरोगात आजारी असलेल्या भावनाची सेवा सिद्धू करत असतो. काढा बनवून देतो आणि स्वयंपाक करतो आणि जेवायला सांगतो. भावना म्हणते जेवण नको, तर सिद्धू म्हणतो ज्यांच्यावरती प्रेम आहे त्यांना आठवून जेव. आणि तिला कळतं की सिद्धूचंच तिच्यावरती प्रेम आहे. इकडे जानू विश्वाच्या घरी सगळी कामं करत असते आणि तेवढ्यात विश्वाचे वडील विचारतात की ललिता कॉफी दे, तर इकडे जानू कॉफी घेऊन येते. विश्वाचे वडील विचारतात की कॉफी कोणी केलेली आहे, खूप छान आहे. तर जान्हवी म्हणते की मीच केलेली आहे. त्यावरती तो विचारतो की कोणी शिकवलं? जानू म्हणते आईने. तेव्हा विश्वाचे वडील म्हणतात की तुझ्या आईकडून तुला खूप चांगले संस्कार मिळालेले आहेत. इकडे विश्वाला येताना बघून जान्हवी लपते, कारण ती विश्वाला दिसू नये असं तिला वाटतं. चेहरा पदराने झाकून हात जोडते आणि त्यामुळे विश्वा तिला ओळखत नाही. तर तिकडे ललिता म्हणते की तिला लाज वाटते म्हणून ती चेहरा दाखवत नाही. विश्वा म्हणतो मला काम आहे, मी जातो. पण वडील म्हणतात की थांब, लग्नाबद्दल बोलायचं आहे, तर खूप वेळ दिला विचार करायला, तर तू निर्णय घे की लग्न करायचं आहे की नाही, का मीच पुरोहितला बोलून लग्न ठरवतो. विश्वा म्हणतो अजून माझं डिग्री पूर्ण झालेलं नाही, पूर्ण झाल्यावरती विचार करतो. त्यावरती वडील म्हणतात लग्न झाल्यावरही तू शिकू शकतोस, तेव्हा सईजवळ दुसरी मुलगी मिळणार नाही, तर त्यासाठी ती घराला पण समजून घेते आहे. विश्वा त्यांना विनंती करतो की प्लीज अजून वेळ द्या, माझं सप्लिमेंटरी एक्झाम झाल्यानंतर मी विचार करतो आणि तिथून निघून जातो. इकडे विश्वाचे वडील आणि ललिता विचार करत असतात की सई आणि विश्वाचं लग्न कधी ठरेल. आता हे विश्वाचं घर आहे, पण त्याला अजूनही जानू दिसलेली नाही. जानू जयंतबद्दल खूप अस्वस्थ आहे, नातंही निभावलं जात नाही आणि वेदनांनी पण ग्रासलेली आहे आणि जगायचं की नाही हे पण तिला समजत नाही.
पण पुन्हा जगायला लागलेली आहे का हा प्रश्न तिला सतावत आहे. याचे उत्तर वेळच देईल आणि बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.